कंधार तालुक्यातील मौजा परांडा या गावात वर्ग पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीचे अपहरण झाल्याची धक्कादायक घटना वीस जानेवारी रोजी घडली आहे. दोन अज्ञात आरोप्यांनी मोटरसायकलवर बसून नेल्याची ही जोरदार चर्चा असून माळाकोळी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाकडून शोध मोहीम चालू असून एल सी बीचे पथकही गावात दाखल झाले आहेत. वीस जानेवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान मुलीचे अपहरण केल्याची घटना घडली आहे. अपहरण की मिसिंग हे मात्र अद्यापही स्पष्ट झाले नाही. या घटनेने मात्र मौजे परांडा हे गाव हादरले आहे. वर्ग पहिला या वर्गात शिकत असलेली प्रांजली कदम या मुलीचे अपहरण झाल्याची घटना घडली आहे. पोलीस प्रशासनाकडून मात्र शोध मोहीम चालू आहे. तीस तास उलटूनही अद्यापही मुलीचा शोध लागला नाही.
कंधार तालुक्यातील मौहीजा परांडा या गावातून वर्ग पहिलीत शिकणाऱ्या सात वर्षीच्या मुलीचे अपहरण केल्याची घटना घडली आहे. प्रांजली कदम असे या मुलीचे नाव असून दिनांक वीस जानेवारी रोजी पाचच्या सुमारास या मुलीचे अपहरण झाले आहे. प्रांजली कदम या मुलीचे अपहरण झाल्याची प्रतिक्रिया त्यांच्या आई वडिलांनी दिली आहे. या घटनेचा शोध पोलीस प्रशासन घेत असून सध्या तरी माळाकोळी पोलीस स्टेशनला मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एल सी बी पोलीस ही या मुलीचा शोध घेत असून या घटनेने संपूर्ण गाव हादरले आहे.
प्रांजली व्यंकटराव कदम ही मुलगी शाळेत गेली. शाळेतून चार वाजता आली. घरी मायला म्हणली, माय जेवायला दे. मायनं म्हणली जेवायला हे करून बिस्किट खाय माय म्हणली. बिस्किट खाली, साडेचारला बाहेर गेली. बाहेर गेली, वरी गेली तिकडे मेन रोडला. तिथे खेळली खेळली आणि खाली येऊ लागली म्हणून तिकडून. तिथून येते येते वेळेसच गाडीवर घेतले म्हणून. घेतलेच तेच तिथे इथं आल्या उशीर म्हणली म्हणा, माझं घर इथंच आहे, इथंच सोडा म्हणून लागली म्हणून. ते तोंड दाबून धरले म्हणून.
ही घटना घडली आणि मुलीला घेऊन गेले, तुम्हाला कधी कळालं? कोणी सांगितलं?
सहा सहा वाजता ही घटना घडली.
कळाली तुम्हाला?
हा, मला साडेसहाला तिकडे फोन आला लिंबुटीला.
तुम्ही लिंबोटीला होता?
हा, मी लिंबुटीला होते.
तुम्ही विचारा, तुम्ही विचारा ना.
काल नेमकी काय घटना घडली?
काल आलं शाळेतून आणि ते दप्तर ठेवलं, दप्तर ठेवून दोन बिस्कुट खाऊन पाणी पिऊन बाहेर गेले.
जेवायला.
हा, एवढंच केलं बा, दुसरं काय नाही. आणि बार बार माझ्या पुस्तकात तिथं बसले बी अजून.
त्याच्यानंतर काय घडलं?
मग काही नाही, मला बाहेर गेले.
तुम्हाला कसं कळालं?
तुम्हाला तुम्हाला कसं कळालं?
आम्हाला होय आ- हुडकून हुडकून राहिला, गवसच ना गेलं. मग गवस ना गेल्यावर आम्ही आम्हाला बाहेर धरून लेकरून नेलं कोणाचं तर तेच उतरलं. एक लेकरूच राहिना की बाहेर. हा, घरला येते, घंटाभर खेळते, घरला येते आणि
त्यांना का नाही सव्वा पाच वाजून नाही इथून जायचं ना, मॅडम ओट्यावर बसते.
जायच ना. हा, मजा संगत बसत आहे, माझ्या संगत बसत आहे.
शाळा सुटली असते. मॅडम इथं थांबून त्या ओट्याच्या वर खालीच उतरणार. जेव्हा मॅडम
मी आम्हाला बा आता हे लेकरू येणार गेला, कोणाचं धरून न्यावं. मग तेच आलं हे बघ. काय करा आता? आणि मी काय शेताला जायना, कुठे जाणार, मला आधीच बरं वाटणार, मी घरीच हवे माय.
मी आताच गेलते भोगीच्या दिवशी.
हा, अयो एक भोगीच्या दिवशी गेली.
तिच्यासोबत कोण पोरी खेळू लागले तुला माहित नव्हतं?
आता कोण खेळायला की तिकडं सडक, हा, तुमच्या भावाच्या पलीकडून सडकला वरी अं, ह्याच कुंभाराचं अं, टाकी आहे की नाही, मग तिथं होता.
रोडला गेला. हा, हॉटेलच्या पलीकडे.
हा, हा, त्याच्या पलीकडे.
आज मोहिजा परांडा या गावामध्ये अतिशय ग्रामीण भागातील हे लोक आहेत, अतिशय साधे भोळे शेती करून खाणारे लोक आहेत त्या गावचे. गावाच्या कडेला घर असून या ठिकाणी या गावची बाईलेक लिंबोटी गावामध्ये दिलेली आहे. तिची मुलगी इथं राहत होती मोहिजा परांडा इथे, ती आजीजवळ, तिच्या आजी आजोबाजवळ. आणि त्या दिवशी काल नेमकं तिची आजी इथं घरी गावासमोर एक घरासमोर एक प्रेत असल्यामुळे खेळण्याच्या निमित्ताने ती थोडीशी घराच्या बाजूला खेळायला गेली आणि खेळत असताना तिथून अचानक कोणीतरी किडनॅप त्या लेकराला केलेला आहे. वय लेकराचं काही जास्तीचं नाही, सात आठ वर्ष वय आहे. पहिलीच्या वर्गातली मुलगी आहे, एकदम भित्र्या स्वभावाची, जाडजूड असलेली, गुबगुबीत अशी मुलगी आहे. तिच्यासोबत असणाऱ्या मुलीनं तिला नेतानाच पाहिलं, पण त्याही लेकराच्या लक्षात आलं नाही की हे किडनॅपिंगचा प्रकार आहे, असं काही तिच्या लक्षात आलेलं नाही. पण किडनॅपिंग केल्याच्या नंतर जवळपास सहा साडेसहाच्या नंतर घरच्या कुटुंबियांच्या लक्षात आलं की आपलं लेकरू आपल्या घरी आलेलं नाही. त्यांनी जेव्हा चौकशी केली, माईकमध्ये अनाउन्समेंट वगैरे केली मंदिरामध्ये, मुलगा नाही, मुलगी नाही, बाहेर कुठं आली आहे का, कुणाकडे आहे का, जे प्रेत होतं दारामध्ये ते झा-, मोत झाल्यानंतर त्या पाहुण्यांना विचारलं कुणाच्या गाडीत वगैरे आले का, पण कुठंच नाही असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा अतिशय सगळं हे भयभीत वातावरण झालं, घबराट निर्माण झाली. तिचे आई वडील बाहेरगावी कामाला होते, ते लेकराचे आई वडील इथं आले, गाव सगळं सहकारी इथं आले, पोलीस प्रशासनाला कळवण्यात आलं. काल मला इथून मोजावून फोन आला की असं असं झालंय, तर मला पहिल्यांदा असं वाटलं की दारातलं प्रेत जे आहे ते मोतीला आलेल्या लोकांबरोबर कुठल्या तरी गेला असेल लेकरू, त्यांना फोन करून विचारा असं सांगितलं मी. नाही म्हटल्यानंतर पुन्हा मी कल्पना दिली की बाबा पोलीस स्टेशनला एक अर्ज द्या. मग लगेच तात्काळ पोलीस पाटील असतील ह्यांच्या कुटुंबियातील ह्या सगळ्यांनी लगेच तात्काळ पोलीस स्टेशनला अर्ज केला. पोलीस प्रशासन मला वाटतं त्या दिवशी रात्रीपासून सहकार्य करते, त्या दिवशीपासून पोलीस प्रशासन इथं बसून आहे. पण या माध्यमातून माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की खूप साध्या कुटुंबातले आणि खूप गरीब कुटुंबातले हे लोक असून प्रत्येकाला आपलं मूल प्यारच असतं, पण त्या लेकरासोबत काही विपरीत घडण्या अगोदर किंवा ते लेकरू फारसं लांब जाण्या अगोदर पोलीस प्रशासनाने याचा लवकरात लवकर शोध लावावा, कोण आरोपी असेल तो शोधून काढावा आणि त्या सो आरोपीला चांगल्यातली चांगली म्हणजे मोठ्यातली मोठी सजा देऊन एक लोकांसमोर आदर्श निर्माण करावा की पोलीस प्रशासन सामान्य कुटुंबाच्या पाठीशी कसं असू शकतं याची प्रचिती ह्या पोलीस प्रशासनाने आणून द्यावी आणि ह्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम पोलीस प्रशासनानं करावं, एवढी विनंती मी या माध्यमातून त्यांना करते.